आपल्यासोबत फोन लाईनवर PRUTHVIRAJ CHAVHAN आहेत. सर, आपण बघतोय की राज्यातल्या शेतकरी आंदोलनाला आता मोठा विजय मिळालाय. अल्पभूधारक शेतकऱ्यांना आजपासून कर्जमाफी लागू झाली आहे. शिवाय शेतकऱ्यांच्या सरसकट कर्जमाफी देण्यासही सरकारच्या उच्चस्तरीय मंत्रिगटानं कुठेतरी तत्वतः मान्यता दिली आहे. काय प्रतिक्रिया द्याल याविषयी?
ही तत्वता मान्यता तर मुख्यमंत्र्यांनी आधी सांगितली होती आणि मला वाटतं की राज्यातल्या शेतकऱ्यांना विरोधी पक्षाने जे संघटित केलं आणि जे सस्टेन दोन महिन्यापर्यंत लगातार असं आम्ही आंदोलन चालू ठेवलं, त्यामुळे मुख्यमंत्र्यांची सुरुवातीची भूमिका होती की मी बिलकुल कर्जमाफी करणार नाही, ती बदलून त्यांनी तत्वतः कर्जमाफीवरती आलेले आहेत. पण मला समजत नाही की आतापर्यंत जे काही निर्णय घेतले होते सरकारने डायरेक्ट कोणाशी चर्चा न करता ते घेतले होते. चर्चेची टोलाटोली का चाललेली आहे? मला वाटतं मुख्यमंत्र्यांना अजूनही असं वाटतंय की चांगला पाऊस पडला, शेतकरी त्या पावसाच्या पेरण्यामध्ये गुंतले की कोणी काही लक्ष देणार नाही, आंदोलन आपोआप संपेल. मला वाटतं मुख्यमंत्री आणि सरकार जर प्रामाणिक असेल तर ताबडतोब त्याने आकडा माहिती आहे सरकारला, तीस हजार पाचशे कोटी रुपये लागणार ते माहिती आहे, आणि आता ते लगेच आम्ही कर्जमाफी दिली आणि निकष काय ते दोन चार दिवसामध्ये काय निकष ठरवायचे? आम्ही जे निकष आमचे जुने निकष होते ते त्यामध्ये बदल करणार आहे का तुम्ही?
हम्म.
ते निकष आपल्याकडे ऑलरेडी आहेत निकष, त्या निकषामध्ये काय बदल करणार तेवढंच सांगा. आणि मला ते ही पाच महिने थांबा आणि चार महिने थांबा, जसं दोन महिने थांबा, ही काय ही टोळवाटोळी चाललेली आहे? तर सरकार काय पैसे गोळा करायचे नंतर मग कर्जमाफी करायचं असं चाललंय का? मला बिलकुल हे मान्य नाहीये. ताबडतोब सरकारने ही किती एकूण रकमेची कर्जमाफी झाली, योगी सरकारने काही पाच महिने घेतले होते का चर्चा करायला? ताबडतोब त्यांनी छत्तीस हजाराची कर्जमाफी केली होती. मुख्यमंत्र्यांना तीस हजार पाचशेचा आकडा माहिती आहे. तुम्ही एक आकडा सांगा की एवढी कर्जमाफी देणार, एवढी शेतकरी आहेत, मग त्यामध्ये बाकीचे डिटेल्स त्याच्यानंतर होईल, पण माफीची आत्ताच्या आत्ता तिथे निर्णय झाला पाहिजे. हे आपले सरकारी आंदोलक सगळे गोळा करायचे आणि चर्चेचं गुऱ्हाळ लावायचं हे काय मला मान्य नाही. हे सगळं बिलकुल ताबडतोब मुख्यमंत्र्यांनी निर्णय घेतला पाहिजे. आम्ही भाषणात आमच्या सांगत होतो की मुख्यमंत्र्यांनी कर्जमाफी द्यावीच लागेल. आता शेतकऱ्यांचं जे आंदोलन पेटलेलं आहे ते आंदोलन शेतकरी संघटनेचे सगळे नेते सरकारमध्ये सामील झाले होते आणि त्यामुळे आता नेत्यांनी सरकारमध्ये असताना खरं म्हणजे करायला पाहिजे, त्यांची जबाबदारी होती, पण ते मंत्रिपदाच्या खुर्च्या उगवत बसले, शेतकऱ्यांच्या सुखदुःखाला ते काही जागले नाहीत आणि त्यामुळे मला वाटतं हे सगळं शेतकऱ्यांना पुन्हा काहीतरी फसवा फसवीचं राजकारण चाललेलं आहे. हे एकतीस डिसेंबर पंचवीस जुलै हे काही मला मान्य नाहीये, आम्ही काही स्वीकारणार नाही. ताबडतोब की एवढ्या रकमेची एवढी कर्जमाफी झाली हे आत्ताच्या आत्ता जाहीर केलं पाहिजे, नाहीतर मग शेतकऱ्यांची पुन्हाही घोर फसवणूक आहे.
नक्कीच, त्यामुळे सरसकट कर्जमाफीचा निर्णय आहे तो राज्य सरकारनं लवकरात लवकर घ्यायला पाहिजे. धन्यवाद सर तुम्ही दिलेल्या सविस्तर प्रतिक्रियेबद्दल.